काळभैरवाच्या नावानं चांगभलं. Dhagdhagthi mumbai वृत्तवाहिनी प्रस्तुत फत्त्यापूर काळभैरव यात्रा विशेष वार्ता. सातारा जिल्ह्यातील फत्त्यापूर येथे दरवर्षी प्रारंभिक उत्साहात साजरा केली जाणारी काळभैरव यात्रा यंदाही भक्तिमय वातावरणात पार पडली. कालाष्टमीच्या दिवशी हजारो भाविकांची मंदियाळी मंदिरात जमली आणि विशेष पूजा, अभिषेक, कीर्तन, भजन आणि पालखी सोहळ्याने संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. मुंबईसह राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले भाविक या पवित्र सोहळ्यात सहभागी झाले. मंदिर परिसरात गुलाल उधळणीसह धार्मिक कार्यक्रमांनी यात्रेचा उत्सव शिगेला पोचला होता. हा उत्सव केवळ धार्मिक नाही, तर सांस्कृतिक जतनाचा महत्त्वाचा दुवा आहे. भाविकांची श्रद्धा, भक्तिभाव आणि सामाजिक एकात्मतेचा संदेश देणारा हा सोहळा पुढील वर्षी अधिक उत्साहाने साजरा होईल अशी अपेक्षा आहे. Dhagdhagthi mumbai वृत्तवाहिनीसाठी संपादक भीमराव धुळप, प्रतिनिधी महेश कवडे.
Dhagdhagthi mumbai चॅनलच्या वतीने आम्ही आज फत्त्यापूरची यात्रा जी आहे ती कव्हर करत आहोत आणि संपूर्ण भाविक इथं जमलेले आहेत आणि संपूर्ण भाविक इथे जमलेले आहेत आणि पालखीवरती गुलाल उधळणं किंवा पालखीला झेंडा बांधणं या सर्व गोष्टी इथं झालेल्या आहेत. तर आपण भाविकांच्या जवळनं जाणून घेऊया की त्यांची काय भूमिका आहेत आणि त्यांना कसं वाटतंय ते. आज तुम्ही इथे पालखीला आलेला आहात, तुम्हाला कसं वाटतंय?
छान वाटतं, योग आहे आपल्या कुलदेव देवताचं अभिनंदन करतो भैरवनाथाचं. काय नाही. हा चल ये ये तू पार ये पुढे.
हा, काय तुम्हाला काय वाटतंय?
दरवर्षीप्रमाणे यंदा मी जत्रेला आलेलो आहे, त्यामुळे आम्हाला खूप मजा येते. असंच फिरण्यात यावं आणि देवाचं दर्शन घ्यावं.
तुम्हाला काय वाटतंय, यात्रा भरलेली आहे?
नाही, ह्या वर्षी नाही भरलेली. गेल्या वर्षी छान होती.
यावर्षी मजा नाही, आवाज नाही, काय नाही.
मजा नाही, आवाज नाही. मी पहिल्यांदाच आलेली आहे या यात्रेला, त्यामुळे मला फार आनंद झालेला आहे. माहेरचा देव आहे माझा, त्याच्यामुळे मला फार आनंद झालेला आहे.
तुम्ही काय सांगणार भाऊ?
दरवर्षीप्रमाणे आम्ही.
सातारा जिल्ह्यामध्ये फत्त्यापूर या गावामध्ये भैरवनाथाची यात्रा जमलेली आहे. या यात्रेमध्ये खूप चांगलं आहे. शोकसभा आपलं उत्साहाने पूर्णपणे करत आहेत गाववाले आणि मी पण यात सामील झालो आहे. धन्यवाद.
तर प्रत्येकाच्या आपण भावना जाणून घेतलेल्या आहेत.
आम्ही प्रत्येक वर्षी यात्रेला येतो. पंचक्रोशीतली खूप छान यात्रा आहे. भैरवनाथाची यात्रा आहे ही आणि सर्वजण मज्जा करतात, एन्जॉय करतात. पूर्ण परिवार एकत्र येतो. हा संपूर्ण आमचा कवडे परिवार आहे आणि या यात्रेच्या निमित्ताने आम्ही सगळे एकत्र येतो.